गेल्या 4 महिन्यांपासून निराधारांना मानधन मिळत नसल्याने रिपब्लिकन पार्टी आणि भीमशक्तीच्या वतीने अंबाजोगाई तहसील कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात निराधार महिला सहभागी झाल्या होत्या. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना महिन्याला मिळणारं मानधन बंद झालं असून गेल्या 4 महिन्यांपासून निराधारांच्या पगारी झाल्या नाहीत. त्यामुळे त्यांच्या खात्यात तात्काळ मानधन जमा करण्यात यावं या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. तर यावेळी मुख्यमंत्री आणि सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली.
गेली 10 महिन्यापासून हे निराधार लोक असतील, अपंग लोक असतील, श्रावणबाळ योजनेतील लोक असतील, यांना एकही रुपया शासनाकडून मदत झालेली नाही. अनेक टेक्निकली मुद्दे काढून त्याच्यामध्ये ह्या वयोवृद्ध माणसाला वारंवार 3 महिने झाले हे लोक तहसीलला खेटे मारत आहेत. ज्या लोकांचे हाताचे थंब उमटत नाहीत, ज्यांचे डोळे चलत नाहीत, अशा 70-60 पार केलेल्या लोकांना ज्यांची जी फरफाड होती ही शासनाने तात्काळ थांबवावी. आणि 10 महिने झालं हे लोक कुणाच्या घरी साधा बिस्किट पुडा नाही, अशा लोकांना, वयोवृद्ध लोकांना शासनाने DPD, Aadhaar card, OTP, KYC अशा अनेक माध्यमातून गुंतवून टाकलं. ज्या लोक अंगठाबहादर आहेत, जे निराधार आहेत, त्यांच्याकडे मोबाईल नाही. काल परवा एक इव्हेंट झाला मंत्रालयामध्ये, 4000 रुपयाची थाळी तिथं प्रोव्हाइड केली जाते मंत्र्याला, सचिवाला, आणि इथं 1000 रुपयावर हा निराधार कसा ते काढेल? या मोर्चाची आमची प्रमुख अशी मागणी आहे की त्यांची पगार ही 3000 रुपयावर वाढ झाली पाहिजे. आणि ज्या काही शासनानं जाचकाठी लागल्यात 21,000चं उत्पन्न, जो निराधार आहे त्याचा उत्पन्न असू शकत नाही ना, मग त्याला ते ज्या जाचकाठी आहेत ते 50,000 रुपयापर्यंत करावं. अशा विविध मागण्या घेऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात गट व भीमशक्ती आम्ही संयुक्त आज मोर्चा काढला. इथून पुढे जर ह्या लवकर सुरळीत पोर्टल चालू झालं नाही तर अजित पवारच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय रिपब्लिकन पार्टी खरात गट हे शांत बसणार आहे असा इशारा देतो.